उन्हाळ्याचं सीझन सुरू होताच आपल्याला मार्केटमध्ये अगदी छान अशा ताज्या ताज्या कैऱ्या ह्या मिळायला सुरुवात होतात. तुम्ही बघू शकाल अगदी छान अशी आपली कैरी, एका कैरीपासून आज आपण अगदी चविष्ट अशा दोन चटणींची रेसिपी बघणार आहोत. तर सर्वप्रथम काय करायचं, कैरी घ्यायची, कैरीला अगदी व्यवस्थित स्वच्छ अशी तिला धुवून घ्यायचं, जेणेकरून तिचा जो काही चीक असेल तो निघून जाईल. आणि त्यानंतर लय रुमालाने तिला अगदी व्यवस्थित पुसून घ्यायची. जी एक आपली कैरीची चटणी आहे ती अगदी सहज आठ दिवस आपण तिला टिकवून घेऊ शकतो, जर आपण थोडीशी व्यवस्थित काळजी घेतली, अजिबात पाण्याचा थेंब वगैरे न जाता अगदी परफेक्ट अशी जर आपण ती चटणी बनवली तर सहज तिला आपण आठ दिवस स्टोअर करून घेऊ शकतो. तर कैरीही मी अगदी कोरडी अशी कॉटनच्या रुमालाला पुसून घेतली. त्यानंतर लगेचच आपण आता कैरीचं साल हे काढून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने आपण आता बटाट्याचं साल काढणाऱ्या मशीनने आता हे साल हे काढून घेतले. संपूर्ण साल हे काढून झाल्यानंतर आपण कैरीचं देठ देखील काढून घेतले. तर कैरीचं साल हे काढल्यानंतर लगेचच आपण आता कैरीचे अगदी बारीक असे तुकडे तयार करून घेणार आहोत. आता आपल्याला कितपत चटणी बनवायची त्यानुसार आपण कैरीचं तुकडे हे तयार करून घ्यायचे. आज मी एकाच कैरीपासून तुम्हाला दोन चटणींची अगदी चटकदार अशी रेसिपी दाखवणार आहे, म्हणून इथं फक्त मी अर्धी कैरी या चटणीसाठी वापरते आणि अर्धी कैरी आपण दुसऱ्या चटणीसाठी वापरणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण अगदी बारीक याला चिरून घेत आहोत. मोठे मोठे तुकडे देखील आपण केले तरी काही हरकत नाही, पण आपण मिक्सरला बारीक फिरवताना मग ते जास्ती पाणी सोडते, म्हणजे जसं आपण मिक्सरला बारीक फिरवतो तसं तसं चटणी ही पाणी सोडायला सुरुवात होते आणि ती चटणी थोडी सैलसर अशी तयार होते. पण आपल्याला थोडी रवेदार अशी चटणी बनवायची म्हणून ह्या पद्धतीने अगदी बारीक असं चिरून घ्या. त्यानंतर लई बारीक किसून घेतलेलं सुकं खोबरं, चवीनुसार मीठ, अगदी थोडीशी आपण यामध्ये छान गोडपणा येण्यासाठी साखरेचा वापर केला आहे. त्यानंतर लगेच हिरवी मिरची कितपत तिखट हवे त्यानुसार तुम्ही यामध्ये लसूण देखील घालू शकता किंवा बारीक चिरलेली कोथिंबीर आवडीनुसार. त्यानंतर अजिबात पाण्याचा वापर न करता ह्या पद्धतीने आपण मिक्सरला अगदी छान रवेदार अशी चटणी ही बारीक फिरवून घेतली. जर तुम्हाला अगदी ताजी ताजी लगेचच खाण्यासाठी बनवायची असेल तर चटणी ही बारीक होत नसेल किंवा तुम्हाला अगदी बारीक लागत असेल तर थोडं पाण्याचा वापर केला तरी काही हरकत नाही. आणि जास्ती दिवस टिकवण्यासाठी जर तुम्हाला ही चटणी बनवायची असेल तर यामध्ये पाण्याच्या जागेवरती म्हणजे पाण्याऐवजी आपण तेलाचा वापर करा. तर चटणी आपण तयार करून घेतली. त्यानंतर एका वाटीमध्ये काढून घ्यायची. त्यावरती फोडणी लावण्यासाठी फोडणी पात्रामध्ये एक चमच्याभर तेल गरम करून घ्या. तेल किंवा तूप आवडीनुसार. लगेच त्यामध्ये मोहरी, मोहरी अगदी छान फुलल्यानंतर जिरे, जिरे देखील अगदी छान फुलले आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी आपण अगदी थोडासा हिंग घालून अगदी गरमागरम फोडणी ही चटणीवरती लावून घ्यायची. अगदी छान भरपूर दिवस टिकणारी अगदी चविष्ट अशी आपली ही कैरीची चटणी ही तयार झाली. कैरीची चटणीची एक रेसिपी अगदी परफेक्ट अशी आपली तयार आहे. चला आपण लगेच दुसरी चटणीची रेसिपी बघूया. तर ती आपली आवरलेली आहे अर्धी कैरी लगेच आपण ह्या पद्धतीने तिला किसून घ्यायचे. जाड बारीक आपल्या आवडीनुसार आपण किसणीने याला किसून घ्या. अशा पद्धतीने आपण आता जी काही कैरी ही ती किसून घेणार आहोत. आपल्याला जास्ती प्रमाणात बनवायचं असेल तर अशाच पद्धतीने आपण सर्वात प्रथम किस किस हा तयार करून घ्या. किस तयार केलेला लगेचच एका प्लेटमध्ये आपण काढून घ्यायचा. एका प्लेटमध्ये मी आता कैरीचा किस तयार करून घेतला आहे. लगेच त्याच किसमध्ये आपण आता बरोबर अर्धा कांदा ह्याच पद्धतीने अगदी छान बारीक असा किसून घेणार आहोत. कांद्याचं प्रमाण आणि कैरीचं प्रमाण आवडीनुसार गरजेनुसार आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. जर तुम्हाला कांद्यामध्ये अगदी भरपूर कैरीमध्ये अगदी भरपूर कांदा आवडत असेल तर अगदी जास्तीचा देखील आपण घातला तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने आपण आता अर्धा कांदा मी किसून घेतला आहे. अर्धा कांदा लगेचच आपण अगदी बारीक असं त्याला चिरून घेणार आहोत. चिरलेला कांदा देखील आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. हे दिसायला अगदी अप्रतिम दिसतं आणि ज्यावेळेस आपण चटणी खाऊ त्यावेळेस जे काही मोठे आता कांद्याचे तुकडे ते आपल्या दाताखाली येतील आणि त्यामुळे चटणीची अगदी दुप्पट चवही वाढते. त्यानंतर याला लगेच आपण यामध्ये चवीनुसार मीठ, अगदी थोडीशी साखर, साखरेच्या जागेवरती आपण ह्या चटणीमध्ये गुळाचा वापर केला तरी काही हरकत नाही. कितपत तिखट हवे त्यानुसार लाल तिखट, लाल तिखट घातल्यानंतर लगेच याच्यावरती आपण गरमागरम फोडणी लावून घेणार आहोत. त्यासाठी मी तेल गरम करून घेतलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी जिरे अगदी छान फुलून घ्या. लय दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या अगदी जाडसर असं आपण कांडून यामध्ये टाकून घेतलं आहे. अगदी थोडासा हिंग आणि गरमागरम फोडणी यावरती लावून याला व्यवस्थित आपण आता मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण कांदा वापरला आहे. कांदा वापरल्यामुळे ही चटणी आपण फक्त तीन ते चारच तास वापरून घेऊ शकतो. कांद्याचा लगेच नंतर वास यायला सुरुवात होते, म्हणून ही चटणी फक्त चार ते पाचच तास आपण याला वापरून घेऊ शकतो. अगदी परफेक्ट अशी आपली आंबट गोड तिखट चवीची चटणी.